विद्यार्थी हा किती महत्त्वाचा आहे ही गोष्ट तुम्हाला परदेशात गेल्यावर परदेशात घेणाऱ्या शिक्षणामध्येच कळू शकते की विद्यार्थी ॲटमोस्ट इम्पॉर्टन्सचा आहे. पण आपल्याकडे काय होतं आहे? आपल्याकडे तो विद्यार्थी जो आहे तो मार्जिनलाइज झाला आहे, तो बाजूला टाकला गेला आहे. आम्हाला नॅक जेव्हा आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की विद्यार्थी हा कन्झ्युमर आहे तुमचा, पण आमचा हा जो कन्झ्युमर आहे याच्याचकडे आम्ही पाहतसुद्धा नाही तो त्याचं काय चाललंय. म्हणजे एका दृष्टीने मी जेव्हा म्हणते की विद्यार्थ्यांकडे पाहत नाही तेव्हा माझं म्हणणं असं आहे की तुम्ही एका नव्या पिढीकडे पाहत नाही आहेत, पिढी घडवतीये, तुमच्या हातानं पिढी घडतीये, याचा शिक्षण क्षेत्राला आणि शिकवणाऱ्या शिक्षकांना भान आहे का? तर अभावानं हे भान तुम्हाला दिसतं. मी असं नाही म्हणत सगळे शिक्षक असे आहेत, मी असंही म्हणत नाही की सगळं ॲडमिनिस्ट्रेशन तसं आहे, तसं नाही आहे.